नमस्कार मित्रांनो, रात्रीची नगरी या सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण जी आपल्या चॅनलवर सध्या कथा पाहत आहात किंवा ऐकत आहात, या कथेचं नाव आहे ज्योतीचे लाडू. ज्योतीचे लाडू या कथेचा आज आपण दुसरा भाग पाहणार आहोत. या अगोदरची कथा जर तुम्ही ऐकलेली नसेल किंवा पाहिली नसेल तर कृपया चॅनलच्या पेजवरती जाऊन या अगोदरच्या कथेचा तुम्ही आस्वाद घ्यायला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला सदरील कथेचा परि परिपूर्ण मजा लुटता येईल. जर आपण या अगोदरची कथा ऐकली तरच तुम्हाला या या घटनेचा सोक्षमोक्ष लागणार आहे, म्हणजे तुम्हाला ताळतंत्र लागणार आहे आणि तुम्हाला मिळणारा आनंद द्विगुणित होणार आहे. जर तुम्ही अचानकच आदली मधली स्टोरी ऐकत असाल तर तुम्हाला माझ्या कथा समजणार नाहीत, कारण या माझ्या सर्व कथा माझ्या आयुष्यात घडलेल्या खऱ्याखुऱ्या घटना आहेत आणि आजची जी घटना आहे ती माझ्या आयुष्यात आता चालूमध्येच्या दिवाळीमध्ये घडलेली आहे. आता रिसेंटमधली घटना मी तुमच्यासमोर आज मुद्दा म्हणून लवकरच मांडायचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, काल्पनिक घटना मांडायचं म्हणलं की ती घटना ताबडतोब मांडता येते आणि थोडक्यामध्ये तिला शॉर्टमध्ये मिटवता येते. परंतु सत्यकथा सांगायचं म्हणल्यानंतर जे काही घडलं ते जसंच तसं मी तुम्हाला माझ्या शब्दामध्ये सांगत असतो. बऱ्याच वेळा माझ्याकडून चुका होत असतील, कारण मी माझी कोणतीच कथा कुठे लिहून ठेवत नाही किंवा कोणत्या कथेचं मी रीडिंग करत नाही. मी माझी कथा माझ्यासोबत जे काही घडलं ते जसंच्या तसं मी माझ्या शब्दामध्ये तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तर मी तुमच्यासमोर हे सत्यकथेचे चॅनल सुरुवात केलं आहे. तुम्ही मला माझ्या चॅनलला खूप सपोर्ट केलात, त्याबद्दल आपले मानावे तेवढे आभार कमीच आहेत. मित्रांनो, आपले बरेच प्रे प्रेक्षक लोक असे आहेत की माफ करा, प्रेक्षक लोक म्हणता येणार नाही, आपल्या चॅनलवर असे काही चोर लोक आलेले आहेत, ते माझ्या कथा चोरतात आणि स्वतःच्या चॅनलवर स्वतःच्या नावाने प्रकाशित करायचा प्रयत्न करत आहेत. त्यांना कॉपीराईट स्ट्राईक येत आहे. परत ते लोक म्हणतात की कॉपीराईट स्ट्राईक वापस घ्या, कोलॅबरेशन करू, सेलिब्रेशन करू, असे बरेच गोष्टी माझ्याशी शेअर होत आहेत, माझ्यासोबत मॅसेज करत आहेत. परंतु मला अशा कोणत्या गोष्टीची इच्छा नाही मित्रांनो. चला तर मग तुमचा आता मी जास्त वेळ न घालवता आता आजच्या कथेला थेट सुरुवात करतो. मी अगोदरपासूनच खूप मेहनती मुलगा आहे, त्यामुळे जी गोष्ट मी मनावर घेतो ती गोष्ट मी माझ्या मनाप्रमाणेच करत असतो. असं घडलं की ज्योतीला ज्योतीच्या सोबत माझी आता ओळख हळूहळू वाढली वाढत चालली होती. त्या दिवशी दुपारी ज्योती मला म्हणाली, मी तुला माझे लाडू खायला देणार आहे आणि माझी करंजीसुद्धा मी तुला चाखवणार आहे. इथंपर्यंतची गोष्ट आपण या अगोदरच्या भागामध्ये ऐकलेलीच आहे. मग मी रात्र व्हायची वाट बघू लागलो. ज्योतीनं मला रात्री काहीतरी शिस्त लावू असं सांगितलं होतं. माझ्या लग नजरेतून ज्योती उतरतच नव्हती. मी घरी आलो. घराकडे निघालो असता मला तिथून सुद्धा निघू वाटत नव्हतं. मला सतत ज्योतीच दिसत होती. मला त्या काकूच्या घरातून बाहेरच यावं असं वाटत नव्हतं. माझा पाय काही त्यांच्या घराबाहेर पडतच नव्हता. मग मी बाहेर निघत निघत असतानाच एक मुद्दाम एक शाळा केली. मी ज्योतीला म्हणालो, हे हातोडी तुझ्याकडेच राहू दे आणि मुद्दाम खाली ठेव, मी विसरून गेलो आहे असं दाखव. त्यावेळेला असं घडलं की ज्यावेळेला मी ज्योतीला बोलत होतो त्यावेळेला काकू चहाचे कप ठेवण्यासाठी आतल्या रूममध्ये गेली होती आणि काकासुद्धा हात धुण्यासाठी वॉश बेसिनकडे गेले होते. एक मिनिटाचा वेळ फक्त मला मिळाला होता. त्या एक मिनिटाच्या वेळामध्ये मी ज्योतीला हळूवारपणे सांगून टाकलं, हातोडी खाली मुद्दामच त्या टी व्हीच्या खालच्या बाजूला एक टेबल होता. त्या टेबलच्या खाली हातोडी मी पायाच्या सहाय्यानं ढकलली आणि ज्योतीला सांगून टाकलं. मग ज्योती मला म्हणाली, मी संध्याकाळच्या वेळेला हातोडी द्यायच्या निमित्तानं मी तुझ्याकडे येते, त्यावेळा आपण काहीतरी बघू. मी ठीक आहे असं म्हणालो. मग आता जरी ती मला हातोडी द्यायला आली तर पुढं कार्यक्रम कसा घडणार, आमच्यामध्ये ठोकाठोकी होईल का, आमच्या दोघाचा कार्यक्रम यशस्वी होईल का, असे नाना प्रकारचे प्रश्न माझ्या मनात येऊ लागले होते. मला खूप टेन्शन येऊ लागलं होतं. मित्रांनो, काय करावं मला काही सुचत नव्हतं. परंतु काहीतरी विचार करत करत कसा तरी मी हातामध्ये ड्रिल मशीन घेऊन घरी पोहोचलो आणि माझं अंग मी सोफ्यावर टाकून दिलं आणि माझ्या घरात असलेल्या हॉलमधल्या सोफ्यावर मी पडून राहिलो. हातामधली ड्रिल मशीन मी सोफ्यावरच बाजूला ठेवली होती. माझी अवस्था बघून माझी आई माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, बाळा काय झालं रे, झालं आहे रे? तसं मी म्हणालो, काही नाही, मी थकलो आहे. तसं आई मला म्हणाली, काम खूप होतं का? टी व्हीचं स्टँड बसवायचं जर म्हणलं तर फक्त चार स्क्रू मारावे लागतात आणि तू फक्त चार स्क्रू मारून एवढा थकला आहेस का? तसं मी आईला म्हणालो, नाही गं आई, थकायचा काही प्रश्न नाही, परंतु मला खूप ओशाळासारखं होत आहे, मला खूप बोर झाले. तशी आई म्हणाली, तिकडं काय घडलं? तिकडं जायच्या अगोदर तू तू एकदम फ्रेश होतास, मग तू त्यांच्या घरी गेल्यापासूनच बोर झालास, काय घडलं आहे? तसं मी आईला आता काय बोलावं मला काही सुचत नव्हतं. मग मी गुपचूप बसलो आणि आईला म्हणालो, नाही नाही, असंही घडलं नाही, मी सहज बोलतोय तुला. मग आई पण मला काही बोलली नाही. तिनं ती हा खाली पडली ठेवलेली ड्रिल मशीन घेतली सोफ्यावरची आणि मला म्हणाली, ही मशीन तुझ्या रूममध्ये ठेवून येते. मग आई ती मशीन घेऊन माझ्या रूममध्ये गेली आणि तिनं तिला त्या एका कप्प्यामध्ये मशीन ठेवली. परत बाहेर आली आणि आई मला म्हणाली, चांगली आहे का टी व्ही? तसं मी भानावर आलो आणि लगेच म्हणालो, आता पण माझ्या मनामध्ये ज्योतीचाच विचार होता. मी तातडीनं भानावर येत तिला म्हणालो, हो आई, टी व्ही खूप छान आहे, मला आवडली. तसं आई माझ्या नजरेमध्ये एक चमक होती, ती माझ्या नजरेतली चमक आईच्या लक्षात आली. मग आई मला म्हणाली, काय आवडली? मी म्हणालो, टी व्ही. आई लगेच म्हणाली, मला वाटलं वेगळंच काहीतरी. आई मिश्किलपणे हसू लागली. मग मी म्हणालो, वेगळंच काहीतरी म्हणजे वेगळं काय आवडणार? तशी आई मला म्हणाली, त्यांच्या घरी कोणीतरी मुलगी आली आहे ना, ती खूपच सुंदर आहे, मला वाटलं तीच तुला आवडली. मी म्हणालो, तू ज्योतीबद्दल बोलतेस का? तशी आई मला म्हणाली, तिचं नाव पण माहीत करून घेतलंस का? मग मी आईला म्हणालो, हो आई, तिचं नाव ज्योती आहे आणि ती खूप मनमिळाऊ स्वभावाची आहे, मला ती खूप आवडली, खूप छान स्वभाव आहे तिचा. मग आई मला खिजवू लागली. मला म्हणाली, खरोखरच खूप छान स्वभाव आहे का? तुला पंधरा मिनिटातच तिचा स्वभाव पण माहीत झाला का? तसं आईला मी म्हणालो, आई तू भात शिजल्यानंतर संपूर्ण भात खाऊन बघतेस का? भाताचा एक शीत तू दाबून बघतेस आणि भात शिजला का नाही तुझ्या लक्षात येते, बरोबर आहे ना? तेवढ्यामध्ये माझे वडील बाहेरून आले, आत आले आणि लगेच म्हणाले, माझ्या आईला म्हणाले, अगं काय सांगतोय तो, भाताचं उदाहरण कशाबद्दल देतोय? तसं आई म्हणाली, एखाद्या माणसाचा स्वभाव कसा असतो, किती लवकर आपल्या लक्षात येतो, त्याचं उदाहरण सांगतोय. तसं माझे वडील छा त्यांच्या छातीवर हात फिरवत म्हणाले, एकदम त्यांना गर्व वाटत होता. लगेच ते म्हणाले, राजेश माझा मुलगा आहे, तो माझ्याच वळणावर जाणार ना, भात शिजला आहे की नाही हे फक्त भाताच्या एका शि शितावरून कळतंय.
आणि तुला माणसाची पारख करायला तर माझा मुलगा फक्त माझ्यावरच गेला आहे, पक्का माझ्यावर गेला आहे, त्याला माणसाची पारख लय लवकर करता येते. मग माझ्या वडिलांची छाती एकदम गर्वानं फुगली होती. मित्रांनो, माझे वडील माझ्यावर खूप गर्व करत होते, याचा मला खूप आनंद होत होता. माझी आई पण म्हणाली, हो ना, त्याला सर्व शिक्षण मी दिलं आहे, सर्व वागणूक माझी आहे. तसं मला वाटू लागलं माझे आई वडील किती सोज्वळ आहेत आणि मी मात्र किती मूर्ख आहे, किती नालायक आहे. मी स्वतःच्या मनात स्वतःला शिव्या देत होतो. आलेली प्रत्येक महिला माझ्या अंगाखाली कसा कशी घेता येईल हे मी बघत होतो. परंतु माझ्या आईवडिलांना वाटत होतं मी खूप सोज्वळ आहे, माझ्यामध्ये खूप चांगले संस्कार आहेत, चांगले विचार आहेत. मित्रांनो, मला थोडंसं ओशाळ्यासारखं वाटलं. मग मी आईवडिलांचं जास्त वेळ बोलणं न खाता मी उठलो आणि आईला म्हणालो, मी थोडं टेरेसवर जात आहे. तसं आई मला म्हणाली, टेरेसवर काय आता, आता एवढं ऊन झालं आहे. तसं मी म्हणालो, वरच्या टावरच्या बाजूला सावली असते ना, मी थोडंसं मोकळ्या वातावरणात जाऊन बसणार आहे, मला जास्त बोर होते, मी थोडा वेळ मोबाईलवर गाणे पाहणार आहे. तसं आई मला म्हणाली, टी व्हीवर गाणे पाहत नाहीस आणि मोबाईलवर बरं गाणे पाहतोस. तसं मी म्हणालो, अगं आई, गाणे म्हणजे यूट्यूब पाहतोय मी, यूट्यूबवर काही महत्त्वाची माहिती मिळते का मी चेक करत असतो आणि मी माझ्या आयुष्यातला एक क्षणसुद्धा वाया घालत नाही, हे तुला पण माहीत आहे. परत माझे वडील माझी बाजू घेत आईला म्हणाले, अगं जाऊ दे ना, तुला काय करायचं आहे, तो छतावर जाईल ना मित्राकडे जाईल, तुला काय अडचण होत आहे. मग आई मला म्हणाली, जा बाबा, तू बापाचा खूप लाडका आहेस, जा जा टेरेसवर जाऊन बस आणि बाहेरून दरवाजा लावून बस. तसं वडील हसू लागले, कारण त्यांना माहीत होतं मी टेरेसवर गेलो की नेहमी वरचा दरवाजा बंद करत असे आणि वर जाऊन आरामपणे पिक्चर बघत असे किंवा व्हिडिओच्या क्लिप, असं बऱ्याच प्रकारचे यूट्यूब चेक करणं, व्हॉट्सअप बघणं, फेसबुक बघणं, अशा प्रकारची मी करमणूक वर जाऊन करत असे. आणि अचानक कुणीतरी येऊन डिस्टर्ब करू नये म्हणून मी मुद्दाम दरवाजा बंद करत असे. माझे माझी नस माझ्या आईवडिलांना दोघांना पण परफेक्टपणे माहीत होती. मी जसं त्यांच्याजवळ उठून वर जाऊ लागलो, जिन्याकडे वळलो, तसं वडील मला म्हणाले, अरे राजेश, तू जेवण केलं नाहीस, जेवण कधी करणार आहेस? तसं मी म्हणालो, बाबा तुम्ही दोघेजण जेवण करून घ्या, वाटलंच तर स्वातीला पण जेवण करायला लावा, मी दुपारी जेवणार आहे, मला आताच भूक नाही, आताच काकूंच्याकडे मी चहा घेतला आहे, त्यामुळे मला जेवायची काही इच्छा नाही. मित्रांनो, माझ्या वडिलांनी ठीक आहे असं म्हणाले आणि मला म्हणाले, अरे या कोणत्या वेळचा चहा घेतलास तू? तसं आईनं सांगितलं, शेजारच्या काकूंच्या घरी मी गेलो होतो आणि त्यांचा टी व्ही फिट करायचा होता. माझ्या वडिलांना माझ्या माझ्याबद्दल परत अभिमान वाटू लागला. जे काम टेक्निशियन लवकर येऊन करू शकला नाही, मी त्यांचं काम परफेक्टपणे करून आलो होतो. मग माझे वडील मला मला म्हणाले, तू पण माझ्यासारखाच एकदम परफेक्ट आणि ऑलराऊंडर आहेस. मित्रांनो, त्यांची छाती परत एकदा गर्वाने फुगली होती. मग मी त्या दोघांच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. मी सरळ छताकडे वळलो आणि जिन्याकडून मी सरळ छताकडे गेलो आणि छतावर जाऊन माझ्या शेजारच्या काका काकांच्या घराकडे बघू लागलो. माझं लक्ष एकच होतं, माझा उद्देश पण तोच, तुमच्या लक्षात पण आला असेल. त्या छतावर जाऊन तुम्ही इमॅजिन करा मी काय पाहत असेन, करा विचार, मी छतावर जाऊन काय पाहत असेन.
हो मित्रांनो, तुम्ही माझ्या मनातलं एकदम बरोबर सांगितलं. मी छतावर जाऊन ज्योती दिसते का तेच पाहत होतो. अगदी बरोबर, तुम्ही माझ्या मनातला प्रश्न अगदी बरोबर. मी छतावर जाऊन ज्योती दिसते का हे पाहत होतो आणि काय माझं नशीब, मी समोर बघितलं तर समोर ती बसली होती. समोरच्या बाजूला ज्योती ज्या घरावर बसली होती ते काकांचं घर होतं आणि तिथं एक मोठं पिंपळाचं झाड होतं. त्या पिंपळाच्या घराची सावली, झाडाची सावली त्या घरावर सर्वत्र पसरलेली होती. त्या सावलीमध्ये काका नेहमी एक स्टूल टाकून किंवा एक खुर्ची टाकून समोरच्या बाजूला टेबल होता. त्या टेबलवर काहीतरी वाचत बसले असायचे, काहीतरी काम करत असलेले बसायचे. मी नेहमी बघत असे त्यांना, तिथं बसले दिसायचे ते मला. मग आज मी ते बघितलं तर ज्योती त्या टेबलवर बसून काहीतरी कांडाकुटा करत होती. मित्रांनो, मी बघितलं ज्योतीची मा ज्योतीची नजर माझ्याकडे नव्हतीच, कारण तिचं लक्ष नव्हतं. ती तिच्या तिच्या कामामध्ये मग्न होती. परंतु माझं लक्ष कसं काय असणार नाही, माझं तर संपूर्ण ल लक्ष ज्योतीकडेच होतं. मग मी मला वाटलं मी शिट्टी वाजवावी किंवा तिला शुकशुक करावा, इशारा करावा आणि माझ्याकडे तिचं लक्ष आकर्षित करावं. परंतु तिचं काय चालू आहे हे मला बघायचं होतं. म्हणून मी माझ्या मनाला आवर घातला आणि फक्त तिच्याकडे एकटक पाहू लागलो. एक वेळ तर असं वाटलं की माझ्या छतावर बारीक बारीक जे दगड पडले होते तो त्यातला एक बारीक दगड उचलावा आणि तो ज्योतीच्या दिशेनं भिरकावावा आणि ज्यावेळा तिच्या छतावर दगड पडेल आणि टप असा आवाज येईल त्यावेळेला तर ज्योती माझ्याकडे बघेलच ना, त्यावेळेला तिला हाय करावं असं मला वाटू लागलं. मी दोन तीन वेळेस खाली पडलेला खडा उचलला आणि ज्योतीकडे फेकावं असं मनोमन ठरवलं. परंतु मित्रांनो, माझी डेअरिंग झाली नाही. मी ज्योतीकडे खडा फेकलाच नाही, कारण मी जर खडा फेकला आणि खालून जर कुणी आलं तर काय छचोरीपणा करतोयस असं मला कोणीतरी म्हणाल असं मला वाटत वाटत होतं. तसंच आमच्या घराच्या बाजूला असलेल्या जो जोशी काकू, त्यांचं लक्ष माझ्याकडेच होतं. जोशी काकू सारखंच माझ्याकडे बघू लागल्या. तसं मी ज्योती काकूंना हाताच्या इशाऱ्याने विचारलं, काय पाहताय? तसं जोशी काकू जोरात म्हणाल्या, काही नाही रे राजेश, तू काय करतोयस, तुझ्याकडेच पाहत होते. मग मित्रांनो, जसं जोशी काकूंचा आवाज मोठ्यानं आला तसं ज्योतीचं सुद्धा लक्ष माझ्याकडे आलं. तिनं अगोदर ज्योती ज्योतीनं अगोदर जोशी काकू काकूंकडे पाहिलं आणि जोशी काकू माझ्याकडे पाहत आहेत हे पाहिल्यानंतर ज्योतीनं माझ्याकडे बघितलं. मग जेव्हा आमच्या दोघांची नजरानजर झाली तशी मी गडबडीने हात हलवून तिला हाय केलं. तसं ज्योतीनं पण मला हाय केलं. मग मी तिला छतावरून बोलू लागलो, तिनं पण मला छतावरून बोलू लागली. आमच्या दोघांच्या बोलण्यामध्ये अधूनमधून जोशी काकू टपकत होत्या. आमच्या दोघांच्या प्रश्नाची आधीमध्ये उत्तरं त्यासुद्धा देत होत्या. काय चालू काय नाही असं काही चित्रविचित्र बोलणं किंवा घरातलं इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी आमच्या चालू होत्या. मित्रांनो, आमच्यामध्ये काय बोलणं चालू होतं हे आलतू फालतू सांगून मी तुमचा टाईम वेस्ट करू इच्छित नाही. त्यामुळं मी हे सर्व काही बोलणं, आमच्यामध्ये काय बोलणं चालू होतं हे वर्ज केलं आहे, कट केलं आहे. हे बोलणं मी तुम्हा तुमच्यासमोर मांड मांडणारच नाही. मग असं घडलं, काही वेळ बोलल्यानंतर मी ज्योतीला म्हणालो, काका काकू कुठे आहेत? तसं ज्योती मला म्हणाली, ती झोपले आहेत.
मग तिचा आवाज थोडासा मोठा होता. मग मी तिला हाताच्या इशाऱ्यानं हळू बोलायचा इशारा केला. मग ती हळू बोलू लागली. तिचं हळू बोलणंसुद्धा मला ऐकू येऊ लागलं, कारण आमच्या दोघांची घराची छतं एकदम जवळजवळच होती. आमच्या दोघांच्या घराच्यामध्ये थोडासा रिकामा प पटांगण होतं, म्हणजे एक पडीक जमीन होती. तिथं घर किंवा बंगला काहीच नव्हता. रिकामी पटांगण असल्यामुळं आमच्या दोघांना बोलायला काही अडचण नव्हती. मग काही वेळ आम्ही दोघांनी चर्चा केली. त्यानंतर मी तिला हळूच म्हणालो, ज्योती तुला एक माहीत आहे का? तसं ज्योती म्हणाली, काय? रोजच काका आणि काकू जेवण केलं की दुपारी झोपतात आणि पाच वाजता उठतात. तशी ती मला म्हणाली, हो मी पण दोन दिवसापासून ऑब्झर्व करते, मी पाहिलंय ते एकदा दुपारी दीड दोन वाजता झोपले की चार पाच वाजताच उठतात. मी म्हणालो, हो हो बरोबर आहे, मग कर तू पण आराम असं म्हणालो. आणि इकडं बघितलं तर जोशी काकू निघून गेल्या होत्या. मग मी तिला हळूच म्हणालो, अगोदर मी माझ्या घराचा दरवाजा उघडला. जिन्यावर जो आलेला एक दरवाजा लावला होता जिन्याला, त्या जिन्याचा दरवाजा उघडला आणि खालचा कानोसा घेऊ लागलो. कारण वर जर कोणी येत असलं किंवा जिन्यामध्ये गॅलरीमध्ये कोणी बसलं असलं तर माझं बोलणं माझ्या घरच्यांपर लोकांपर्यंत ऐकू गेलं असतं. मग मी जसं खाली त्या द दर्जाजवळ लावलेल्या पायऱ्यांजवळ जाऊन थांबलो आणि खालचा अंदाज घेऊ लागलो, तसं माझ्या असं लक्षात आलं की माझ्या घरातला टी व्ही चालू होता आणि टी व्हीचा आवाज थोडासा मोठा होता. त्यामुळं मी जरी जोरात बोललो तरी माझा आवाज खाली हॉलमध्ये जाणार नव्हता. माझे आई वडील किंवा माझी बहीण स्वाती माझा कोणीच आवाज ऐकू शकणार नव्हतं. माझी पूर्ण खात्री झाल्याच्या नंतर मी ज्योतिकडच्या साईडला गेलो. बाहेर जाऊन मी ज्योतीला इशारा केला. तशी ज्योतीनं मला विचारलं, हात हाताच्या इशाऱ्यानं ती मला विचारत होती काय म्हणून. तसं मी तिला हळूवारपणे हाताच्या इशाऱ्याने हळूवारपणे खुणवून विचारलं की मी तिकडे येऊ का? तशी ज्योतीनं अगोदर इकडे तिकडे बघितलं. तिला पण वाटलं जोशी काकू बघत आहेत, परंतु तिनं जेव्हा जेव्हा जोशी काकूच्या छताकडे बघितलं त्यावेळा जोशी काकूच्या छतावर कुणीच नव्हतं. मग तिनं जोशी काकूच्या छताच्या अपोजिट असलेल्या वांगले काकूच्या घराकडे बघितलं, तिथंसुद्धा छतावर कुणीच नव्हतं. मग वांगले काकूच्या घरावर कुणीच नाही, जोशीबाईच्या घरावर कुणीच नाही. हे पाहिल्यानंतर ज्योतीच्या असं लक्षात आलं की मी आणि ज्योती दोघेच छतावर आहोत. बाकी यावेळा दुपारची सामसूम वेळ होती, सर्व लोक आराम करत होते आणि दिवाळीचा मोसम होता. दिवाळीमधले कामं करून लोक खूप थकलेले होते, त्यामुळे जो तो आता त्याच्या त्याच्या घरामध्ये आराम करत होता. मग ज्योती हळूच मला इशारा केला. ज्योती मला हळूच म्हणाली, ये ना, ये अलीकडे. मग आता अलीकडच्या छतावरून पलीकडच्या छतावर जाणं तर काही शक्यच नव्हतं. आमच्या दोघांच्या छतामध्ये दहा फूट अंतर रिकामं होतं. दहा फुटाचा एक प्लॉट होता, तो रिकामा होता. तिथली जागा तेवढी रिकामी असल्यामुळे अलीकडून पलीकडे जाणं शक्य नव्हतं. मग मी ज्योतीला म्हणालो, हळूवारपणे तिला विचारलं मी, तू अलीकडे येतेस का? तसे तिनं मला मानाने इशारा करून नाही म्हणून सांगितलं आणि परत तिनं मला हाताच्या इशाऱ्याने तूच तिकडे ये असा इशारा केला. तसं मी हळूवारपणे ठीक आहे असं म्हणलो आणि गॅलरीतून मी आता खाली जाऊ लागलो. जिन्यातून मी खाली आलो, सरळ खाली उतरलो. मी खाली गेल्यानंतर पाहिलं माझे वडील पण झोपले होते आणि आई पण आता झोपू लागली होती. आईचा डोळा लागू लागला होता, परंतु टी व्ही मात्र चालूच होता. मग काही वेळ मी त्या दोघांकडे पाहत काही क्षण तिथंच थांबलो आणि अंदाज लावला, आता माझे आई वडील दोघे पण माझ्याकडे लक्ष देणार नव्हते आणि ते दोघे झोपी जाणार होते हे माझ्या लक्षात आलं. टी व्ही चालू होता. त्यानंतर मी स्वातीच्या रूमकडे गेलो आणि बघितलं तर स्वाती कसलं तरी पुस्तक वाचत पालथी पडली होती. तिचं लक्ष माझ्याकडं नव्हतं किंवा बाहेर नव्हतं. मग मी हळूवारपणे बाहेर आलो. बाहेरून येऊन घराचा दरवाजा पुढं ओढला आणि घराचा दरवाजा पुढं ओढत ओढून मी ज्योतीच्या घराकडे गेलो. काकांच्या काकांच्या घरी गेलो म्हणजे ज्योती तिथं होती. तिथे गेल्यानंतर मी बघितलं घराच्या दरवाजामध्ये ज्योती थांबली होती. काका आणि काकू दोघे पण झोपलेले होते. मी हळूच घराच्या दरवाजापाशी गेल्यानंतर ज्योतीला विचारलं, काका आणि काकू नक्की झोपले आहेत ना? तशी ती म्हणाली, हो, मामा मामी दोघे पण झोपेत आहेत, तू ये बिनधास्त तू. त्यांच्या घरी त्यांचा मुलगा आणि सून होती, पण ते दिवाळीच्या निमित्तानं दुस दुसऱ्या गावी गेले होते, म्हणजे सुनेच्या गावाला गेलेले होते. आता घरामध्ये फक्त काका, काकू आणि ज्योती, बस तीनच लोक होते. मग मी हळूहळपणे ज्योतीच्या हाताला पकडलं, तसं ज्योतीने सुद्धा माझ्या हातावर हात ठेवला. मग मी माझे ओठ तिच्या हातावर टेकवले आणि तिचे एक हलकंसं चुंबन घेतलं. मित्रांनो, तिने मला काहीच बोलली नाही, परंतु तिनं तिचे हळूवारपणे डोळे बंद करून घेतले. मित्रांनो, माफ करा, कथा खूपच लांब होत आहे, कारण ही एकदम सत्य आणि रिअल घटना आहे. त्यामुळं मी तुमच्यासमोर शक्य तेवढं या कथेतला जो काही बिनाकामाचा भाग आहे तो वर्ज करत आहे, तरीसुद्धा कथेचं कथानक खूपच लांब होत आहे. त्याबद्दल मी तुमच्या मनापासून माफी मागतो आणि हे कथानक तुमच्यासमोर मी आता कथेच्या पुढील भागामध्ये सादर करतो. मित्रांनो, आपण माझ्यावर नाराज होऊ नका किंवा रागवू नका. माझी मजबुरी तुम्ही समजून घ्या, कारण कथेचा जेवढा भाग मोठा होईल तेवढा अपलोड करायला मला प्रॉब्लेम होणार आहे. अपलोड करणं तसंच खूप मोठं कथानक म्हणलं की बोरिंग व्हायला लागतं. त्यामुळं या कथानकाला मी इथं थांबवतो. ही कथा खूपच रोचक मोडवर येऊन थांबलेली आहे. त्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरू नका.